जालना जिल्ह्यातील परतूर विधानसभा मतदारसंघासह मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे खरीप पिकाचे मोठे नुकसान, तातडीने मदत देण्याची आवश्यकता, आमदार बबनराव लोणीकर यांची मागणी. ग्राम महसूल अधिकारी व ग्रामपंचायत अधिकारी, कृषी सहाय्यक व सरपंच यांच्या गाव पातळीवरील समितीने तत्काळ प्राथमिक अहवाल सादर करावा. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तत्काळ मदत मिळवून देण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटणार. मदत मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करण्यात कुठेही कमी पडणार नाही, आमदार बबनराव लोणीकर. बहात्तर तासाच्या आत अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकाचा अहवाल सादर करणे आवश्यक, आमदार बबनराव लोणीकर यांचा नेर, बाबरपोखरी, पाथरूड, सोनादेव, पास्टा, सेवली, पिंपळवाडी, ढगी या गावासह नेर व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे व प्रत्यक्ष भेट व प्रत्यक्ष भेट घेऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तत्काळ मदत देण्यात यावी, यासाठी स्वतः पाठपुरावा करणार असल्याचे देखील आमदार बबनराव लोणीकर यावेळी त्यांनी म्हटलंय.
हे पूर्ण करायचेच आहेत. आणि आपण जर झोपेत राहिलो की जाऊ द्या, पासष्ट मिली पाडा ना, अतिवृष्टी झाली ना, आपोआप पैसे येतील, आपोआप येत नसतं. हे गावचे सरपंच, त्या गावच्या तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, ही चौघांची कमिटी आहे गाव पातळीवर. आणि हे काही गावगाव सगळीकडे सगळ्याच्या शेतात पीक कापणी नाही आहे, एका मंडळात एक किंवा दोन ठिकाणी आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी जागरूक राहायचं आणि ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या प्रक्रिया करून घ्यायच्या आहेत. त्याच्यासाठीच हा दौरा आहे.
इकडचे सगळेजण ह्या साईडला या इकडं आता एकत्रित फोटो निघतो भाऊ सगळ्यांचे.
हे निघाले. आज आपण ढगी शिवारामध्ये उभे आहोत. नारायण चव्हाण नावाचे शेतकरी आहेत, त्यांच्या शेतात उभे आहोत. आजच्या या अतिवृष्टीची पाहणीच्या दौऱ्यामध्ये एस डी एम, तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी, गट विकास अधिकारी, आमचे सर्व मान्यवर सरपंच, पदाधिकारी, कार्यकर्ते सकाळपासून या दौऱ्यात आहेत. आजचा दौऱ्याचा तिसरा दिवस आहे. तेरा सर्कल आहेत. सगळ्या सर्कलमध्ये तीन चार तीन चार गावं आपण फिरून आलो. याचा अहवाल तयार होईल आणि मी माननीय मुख्यमंत्री, माननीय महसूल मंत्री यांच्याकडे ही सगळी माहिती उद्याला पाठवणार आहे. हे सगळे अधिकारी आता गावागावामध्ये पंचनाम्यासाठी येतील. तर पंचनामा हा दुसरा टप्पा आहे. पहिला टप्पा जे पीक गेलेलं आहे, ढगी गावात समजा एक हजार एकरमध्ये सोयाबीन आहे, एक हजार एकरमध्ये कापूस आहे, शंभर एकरमध्ये मूग उडीद आहे, जे काही पीक आहे. आता हे मूग आहे, किती चांगली वाढ झाली होती, पण याला शेंगाचा पत्ता नाही. ज्या शेंगा आहेत त्याच्यात काहीच नाही आहे, एक सुद्धा याच्यामध्ये सोला नाही आहे, सगळं जळून गेलेलं आहे, मुळ्या कुजलेल्या सडलेल्या आहेत.